उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला जेवण नकोस वाटतं, पण जेवणासोबत तोंडी लावणी म्हणून असं काहीतरी चटपटीत असेल ना तर अगदी एक पोळ्याऐवजी दोन पोळ्या सुद्धा आपण आरामात खातो. आज आपण आचारी पद्धतीने म्हणजे आचारी ज्या पद्धतीचा मसाला बनवतात तो मसाला वापरून भरपूर दिवस टिकणारा कैरीचा मेथांबा तयार करणार आहोत. आपण हा मेथांबा तयार करताना एक खास ट्रिक वापरणार आहोत की ज्यामुळे हा मेथांबा खूप जास्त दिवस टिकला जाईल आणि आचारी पद्धतीचा हा मेथांबा तयार होईल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी या दोन तोतापुरी कैऱ्या घेतल्या आहेत. तोतापुरी कैऱ्या घेण्याचं कारण म्हणजे या कमी आंबट असतात. बरं, हे सगळं देठाकडे जे चीक लागलेलं असतं की नाही ते सगळं स्वच्छ मी धुवून काढलेलं आहे. त्यानंतर या कैऱ्या व्यवस्थित कोरड्या करून घ्यायच्या, म्हणजे कुठेही कैरीला ओलसरपणा नको. ही पहिली आणि महत्वाची टीप. त्यानंतर कैरीचं देठाकडचं आणि शेंड्याकडचा भाग कट करून घेतला आणि कैरीची ही अशी सालं काढून घ्यायची आहेत. सगळ्याच कैरीची सालं ही अशी काढून घेतली की मग त्यानंतर कैरीचे आपल्याला लहान लहान किंवा असे लांबट काप केले तरीही चालेल. हा जो कोळीचा भाग असतो की नाही यातला, तो सुद्धा असा काढून घ्यायचा आहे, कारण तो थोडासा तुरट आणि असा कडवट असतो. आणि मग कैरीचे हे असे लांब लांब पातळ असे काप तयार करून घ्यायचे. जर तुम्हाला लहान लहान चौकोनी फोडी आवडत असतील आणि तसे जरी काप केले तरीही चालेल. मी थोडेसे असे लांबट काप तयार केलेले आहेत जे दिसायला खूप छान दिसतात, पण तुम्हाला आवडतील तसे लहान मोठे काप केले तरीही चालेल. आता आपण या कैरीच्या मेथंब्यासाठी एक खास मसाला तयार करतोय. त्याकरता 2 चमचे धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप आणि एक 7 ते 8 काळे मिरीचे दाणे घ्यायचे आणि हे मस्त असा खमंग सुवास येईपर्यंत मंद आचेवर चांगलं असं भाजून घ्यायचं. हा मसाला भाजल्यामुळे तो पटकन असा बारीक सुद्धा होतो आणि आपल्या मेथांब्याला छान असा खमंगपणा येतो. आता हा तयार झालेला मसाला थोडासा भरड असा आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. तोवर आता आपण पुढची तयारी करतोय. इथे मी साधारण 2 ते 3 टेबलस्पून इतकं तेल पॅनमध्ये गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं तेल तुम्हाला जास्तीचं वाटेल, पण जर तुम्हाला जास्त दिवस मेथांबा टिकवायचा असेल तर थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त घ्या. तेल हे प्रिझर्वेटिव्ह असतं म्हणून जास्तीचं तेल वापरलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की 1 चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की मग गॅस लहान करायचा. अर्धा चमचा हिंग घातला आणि 1 चमचा मेथी दाणे घातलेले आहेत. मेथी दाणे आणि हिंगाचा सुवास आपल्या या मेथांब्याला विशेषतः आला पाहिजे, त्यामुळे मेथी दाण्याचं प्रमाण आणि हिंगाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. त्यानंतर यामध्ये जे कैरीचे काप तयार करून घेतलेले आहेत ते घालायचे. फोडणीमध्ये हे असे कैरीचे काप चांगले असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मेथांबा खायला मस्त असा खमंग लागतो. चांगलं हे असं व्यवस्थित मिनिट 2 मिनिट परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. त्यापैकी अर्धा चमचा हळद आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालायचं.
मी हे बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाण केलं तरीही चालेल. आणि जो आपण तयार करून घेतलेला मसाला तो सुद्धा मी मिक्सरमध्ये असा चांगला बारीक करून घेतलेला आहे. साधारण भरडसरच होतो, अगदी काही बारीक तो मसाला होत नाही. आणि त्यानंतर हे एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये जरा सुद्धा पाण्याचा वापर झाला नाही पाहिजे. म्हणजे कैऱ्या कोरड्या असाव्या किंवा आपण जे साहित्य वापरलं आहे ते सुद्धा सगळं कोरडं असावं. आता हे मसाल्यासोबत या कैऱ्या चांगल्या अशा परतून घेतलेल्या आहेत. आता या आपल्याला शिजवायच्या आहेत, पण शिजण्यासाठी तर पाण्याची गरज असते. पण पाणी न घालता आपण या स्टेजला यावर थोडंसं मीठ घालणार आहोत. असं शेवटी मीठ घातलं की कैरी नरम झालेली असते आणि त्याचसोबत मीठ घातलं की तिला पाणी सुटतं आणि या पाण्यावरच आपली कैरी व्यवस्थित शिजली जाते. म्हणून असं शेवटी मीठ यामध्ये घालून घ्यायचं. पुन्हा हे एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं. गॅस मात्र अगदी लहान ठेवायचा, म्हणजे मसाले करपत नाहीत. लगेच यावर झाकण ठेवायचं आणि अगदी 2 ते 3 मिनिटाची मंद आचेवर वाफ घ्यायची आहे. कारण अगदी आपण पातळ असे काप तयार केले असल्यामुळे कैरी लगेच शिजली जाते. बघा, अगदी मऊसूत अशी आपली ही कैरी झालेली आहे, म्हणजे ही कैरी बऱ्यापैकी शिजली आहे. आता यामध्ये साधारण 100 ते 150 ग्रॅम गूळ घालायचा. कैरी किती आंबट आहे त्या अंदाजाने तुम्ही यामध्ये गूळ घालू शकता. गुळाचं प्रमाण सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक केलं तरीही चालेल. काही कैऱ्या जास्त आंबट असतात तर तुम्हाला गुळाचं प्रमाण थोडंसं जास्तीचं घालावं लागेल. आता जसजसा गूळ विरघळतो तस तसं हे मिश्रण असं सैलसर होत जातं. बघा, बऱ्यापैकी आत्ताच गूळ विरघळल्यानंतर लगेच हे मिश्रण असं पातळ होत चाललेलं आहे. गूळ संपूर्णपणे विरघळला ना की बघा हे असं चांगलं आपलं मिश्रण बरंचसं पातळ तयार झालेलं आहे. आणि एकदा का फक्त याला गूळ विरघळला आणि थोडीशी अशी हलकीशी उकळी आली की आपला मेथांबा तयार झालेला आहे असं समजावं. आणखीन एक महत्वाची खूण म्हणजे या उलथण्यावरती असा जो पाक चिकटलेला आहे त्यावर अशी एक रेघ ओढायची आणि बघा दोन भाग अगदी सहज स्पष्ट झालेले आहेत. याचा अर्थ आपला हा मेथांबा बरोबर तयार झालेला आहे. तिसरी खूण म्हणजे या मेथांब्याला बघा अगदी भरपूर अशी चकाकी आलेली आहे. छान असा चमकदार हा मेथांबा दिसतो आणि असं इतकं पातळसर हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हा आपला मेथांबा बनवून तयार झाला आहे. मेथांबा बनवायला अगदी 5 मिनिटं लागतात, पण खायला तो इतका छान आंबट, गोड, तिखट, चटपटीत चवीचा मेथांबा आपला तयार होतो. हा मेथांबा जरी तुम्ही पूर्णतः थंड झाला आणि जर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवला ना तर अगदी महिनाभर सुद्धा फ्रीजमध्ये आरामात टिकतो, कारण आपण यामध्ये जरा सुद्धा पाण्याचा वापर केला नाहीये. तुम्हाला सुद्धा उन्हाळ्यामध्ये जर तोंडाला चव नसेल, काही खावंसं वाटत नसेल तर अशा वेळी हा चटपटीत चवीचा कैरीचा मेथांबा नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, व्हिडिओ आवडला नसेल तर डिसलाईक सुद्धा करू शकता, पण तुम्हाला या व्हिडिओमधलं काय आवडलं नाही हे मात्र कमेंट करून जरूर कळवा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि चटपटीत रेसिपीसह. धन्यवाद.